रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, येत्या 24 जुलैला म्हणजेच गुरुवारी आलेली आहे आषाढ अमावस्या. या आषाढ अमावस्येला दीप अमावस्या असे देखील म्हटले जाते. आपण आज या व्हिडिओमध्ये या दीप अमावस्येला दिव्यांची पूजा कशी करावी, तसेच या दिवशी मुलांचं देखील औक्षण केलं जातं, तर मुलांचं औक्षण कसं करावं, मुलांना कोणत्या दिव्याने ओवाळावे, तसेच ही एक आरती म्हटल्याशिवाय ही दीप अमावस्येची पूजा जी आहे तर ती देखील पूर्ण होत नाही. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती या दीप अमावस्येची पाहणार आहोत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. येत्या 24 जुलैला म्हणजेच गुरुवारी या दिवशी दीप अमावस्या आहे, तसेच गुरुपुष्यामृत योग देखील आलेला आहे. म्हणून या आषाढ अमावस्येला अत्यंत दुर्मिळ योगायोग जो आहे तर तो निर्माण झालेला आहे. या अमावस्येच्या दिवशी लोक झाडांची, दिव्यांची पूजा करतात, तसेच पितरांच्या नावाने दान केले जाते, तर्पण केलं जातं आणि पितरांची देखील पूजा केली जाते. या दिवशी संध्याकाळी सर्व दिवे घासून पुसून त्यांची आरस मांडून पूजा केली जाते. हिंदू धर्मशास्त्रानुसार या अमावस्येला दिव्यांच्या पूजनाचे विशेष महत्त्व सांगितले आहे. पूजा रोज संध्याकाळी देवापुढे दिवा लावून आपण शुभंकरोती कल्याणम म्हणायची पद्धत पूर्वापार आहे, पण हल्ली लोक हे पूर्णपणे विसरले आहेत आणि अशा लोकांनी किमान या दीप अमावस्येच्या दिवसापासून ही सवय पुन्हा अंगी बाळगावी असा हा एक सूचक करणारा सण आहे. तसेच आषाढी अमावस्येला हिरव्या रंगाचे कपडे परिधान करणे अत्यंत शुभ मानले जाते आणि असा उत्सव प्रसंगी कणकेचा दिवा करून तो दक्षिण दिशेला लावला जातो. हा जो दिवा आहे तर हा दिवा दीपपूजा आणि पितरांची पूजा या दोन्ही हेतू जे आहेत तर ते साध्य करत असतो. या दिवशी कणकेचा दिवा हा दक्षिण दिशेला लावल्याने पितरांच्या वाटेतील अंधार जो आहे तर तो दूर होत असतो. तसेच किडे मुंग्या रूपाने दिव्यापाशी गोळा होऊन ते जीव आहेत तर ते कण खाऊन तृप्त होतात आणि अन्नदानाचे पुण्य यातून प्राप्त होते. तसेच काही ठिकाणी ओल्या मातीचे दिवे करून त्यांची देखील पूजा केली जाते. तसेच कणकेचे उकडलेले गोड दिवे बनवून नैवेद्यही दाखवतात आणि सायंकाळी सर्व दिव्यांची आरतीही केली जाते. तर आता आपण या दीप अमावस्येला योग्य पद्धतीने दिव्यांचे पूजन कसे करावे हे पाहणार आहोत. तर या दिवशी आपल्या घरातील सर्व दिवे जे आहेत तर ते स्वच्छ करून घ्यायचे आहेत, ज्यामध्ये समई असेल, पंती असेल, निरंजन असेल, लामण दिवे असतील, गोल प्रकारचे दिवे असतील, पितळ्यांचे दिवे असतील, तांब्याचे दिवे असतील, जेवढे दिवे तुमच्याकडे असतील त्याचबरोबर चांदीचे, सोन्याचे, नवरात्रीमध्ये जर तुम्ही दगडी दिवे वापरत असतील तर त्या सर्व दिव्यांना तुम्हाला बाहेर काढायचं आहे, कारण इथून पुढे आता खरी सणावारांची सुरुवात होत असते.
आणि दिवे आपल्याला प्रत्येक पूजा अर्चांमध्ये लागतात, तर मग हे सर्व दिवे तुम्हाला स्वच्छ करून घ्यायचे आहेत. छानपैकी त्यांना घासून काढायचं आहे, धुवायचं आहे, एखादा स्वच्छ कपडा घेऊन तुम्हाला ते पुसून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर देवाऱ्याच्या आसपास कुठेही म्हणजे समोर जागा असेल किंवा साईडला जर जागा असेल तर तिथे पाटावरती तुम्हाला दिव्यांना ठेवायचं आहे. त्यानंतर संध्याकाळी किंवा सकाळी जिथे आरस मांडायची आहे ती जागा तुम्हाला स्वच्छ करून पुसून घ्यायची आहे. छान पाट मांडावे, पाटावरती नवे वस्त्र अंथरायचं आहे, त्यावरती खाली व आजूबाजूला रांगोळी देखील तुम्हाला काढायची आहे. मग पाटावर प्रत्येक दिव्याच्या खाली आपल्याला तांदूळ टाकायचे आहेत. प्रत्येक दिव्याखाली त्याला आपल्याला हळदी कुंकू, अक्षता या तांदळावरती अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर दिवा हा आपल्याला ठेवायचा आहे. जर तुम्हाला तांदूळ ठेवायचे नसतील तर तुम्ही फुलांच्या पाकळ्या सुद्धा ठेवू शकता. दिवा असाच ठेवू नका, दिव्याखाली काहीतरी आपल्याला आसन ठेवायचं आहे. खाली तांदूळ घेऊन त्याच्यावरती हळदी कुंकू वाहून त्यावर आपल्याला सगळे दिवे जे आहेत तर ते ठेवायचे आहेत. या दिव्यांमध्ये ज्या वाती आहेत तर त्या वाती आपल्याला 2 वात करून एक वात आपण असं बनवतो तसं तुम्हाला 2 लांब वाती घेऊन त्याची एक वात बनवायची आहे, म्हणजे जोड वात आपण ज्याला म्हणतो, तर त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. जोड वातच असाव्या, कारण बघा जीवाशिवाय एकरूपतेचे आणि अद्वैतेचे हे प्रतीक म्हणून आपण जोडवात लावत असतो आणि जोडा सलामत राहावा म्हणून आपण जोडवात जी आहे तर ती लावत असतो. अशी त्यामागची एक म्हण आहे, म्हणजेच त्यामागचं एक कारण आहे. आता जोडवाती लावल्यानंतर प्रत्येक दिव्यांमध्ये तुम्हाला तेल टाकून घ्यायचं आहे. हे तेल शक्यतो तिळाचे घ्या, जर तिळाचे तेल नसेल तर इतर तेल तुम्हाला घालायचं आहे. सगळ्या दिव्यांचं तोंड जे आहे तर ते शक्यतो पूर्वेकडे येईल असं ठेवा, पश्चिमेकडे आलं तरी चालेल, पण जमल्यास पूर्वेकडेच ठेवायचा आहे. दक्षिणेला या पूजेमध्ये जे दिवे आहेत तर त्यांचं तोंड येणार नाही याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. कोणत्याही पूजेची सुरुवात आपण गणेशाच्या पूजनाने करतो, त्यामुळे आपल्या उजव्या हाताला 2 विड्यांची पानं ठेवायची आहेत, त्यावर थोड्याशा अक्षता आणि तुमच्या घरातील गणपती बाप्पांची मूर्ती तुम्हाला त्यावरती ठेवायची आहे. जर विड्यांचं पान नसेल तर मग तुम्ही थोड्याशा अक्षता ठेवून त्यावरती तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. मूर्ती नसेल तर मग तुम्ही एक सुपारी स्वरूप म्हणून गणपती बाप्पा ठेवले तरी चालेल. यानंतर सर्वप्रथम आपल्याला श्री गणेशाचे पूजन करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर मग जे काही आपण दिवे आहेत तर ते दिव्यांना हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्या दिव्यांमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे, वाती लावून घ्यायच्या आहेत आणि ते सर्व दिवे आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचे आहेत.
यानंतर दिव्यांना दुर्वा, आघाडा, फुलं हे सगळं काही अर्पण करा. त्यानंतर दिव्याला आपल्याला कापसाचं वस्त्र देखील अर्पण करायचं आहे. जमेल तेवढ्या दिव्यांना एकाला जरी तुम्ही अर्पण केलं तरी चालेल, पण शक्य असेल तर सर्व दिव्यांना तुम्हाला कापसाचं वस्त्र अर्पण करायचं आहे. यानंतर दिव्यांना सर्व वस्तू अर्पण करून घ्यायच्या आहेत. धूप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. वस्त्रमाळ कधीही एक हळदीने व एक कुंकवाने रंगवलेली असावी, अशीच वस्त्रमाळ अर्पण करायची असते. आणि दिव्यांची छान आरस सजवायची आहे. दिव्यांचे सेपरेट छान पूजा करा. गुरुपुष्यामृत योग देखील आलेला आहे. त्यानंतर या दीप अमावस्येला फुलांच्या बाबतीत सांगायचं झालं तर आपल्याला पिवळ्या रंगाची फुलं जी आहेत तर ती वापरायची आहेत. त्यांना अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी तुम्हाला सांगितलं की दुर्वाचं महत्त्व आहे. आघाड्याचं पान सुद्धा आपण या पूजेमध्ये वापरू शकतो. दुर्वांना वंशवृद्धीचे प्रतीक मानलं जातं. जसं की आपण आपल्या घरातील मुलांना वंशाचा दिवा आणि मुलींना वंशांची पंती म्हणतो. आता नैवेद्यामध्ये बघा दूध आणि साखर किंवा तुम्ही बघा दूध, गूळ किंवा लाया बतासे, पेढे किंवा लाडू जे आहेत तर ते तुम्ही घेऊ शकता. या सगळ्या वस्तू तुम्ही अर्पण करू शकता. दिव्यांना नैवेद्य दाखवायचा आहे. हात जोडून शुभंकरोती कल्याणम म्हणायचे आहे. नंतर आता नैवेद्याच्या ठिकाणी खाली आपल्याला पाण्याचा भरीव चौकोन करायचा आहे. त्यावरती नैवेद्याची वाटी ठेवा. नैवेद्याभोवती तुम्हाला पाणी फिरवायचं आहे. नैवेद्यम समर्पयामी हा मंत्र म्हणायचा आहे आणि नैवेद्य जो आहे तर तो अर्पण करायचा आहे. आता या पूजेला मनोभावे आपल्याला नमस्कार करायचा आहे. अशा सोप्या पद्धतीने आपल्याला दिव्यांची पूजा जी आहे तर ती करायची आहे. आता समजा तुम्हाला दिव्याची वात जर पुढे करायची असेल तर तुम्हाला ती काडीने किंवा इतर साहित्याने वात पुढे करायची नाही. यासाठी तुम्हाला खडीसाखर किंवा गोड एखादा पदार्थाने ती पुढे करायची असते. हे नेहमी तुम्ही लक्षात ठेवा. फक्त दीप अमावस्येला नाही तर इतर कधीही जर तुम्ही दिव्याची वात पुढे करत असाल किंवा वरती करत असाल तर एखाद्या गोड पदार्थानेच करावी. आयुष्यातील अंधार निघून जाऊन प्रकाशाचे आयुष्य उजळावे अशी दिव्यासमोर राहून प्रार्थना करायची आहे. अशी दिव्यांची पूजा झाल्यानंतर तुम्हाला दिव्यांची आरती व दिव्यांची नामावली देखील म्हणायची आहे. तर मी तुम्हाला खाली Description बॉक्समध्ये जी आहे तर ती आरती आणि नामावली देणार आहे, तिथून पाहून तुम्ही म्हणू शकता. आपल्याला संध्याकाळी दक्षिण दिशेला वात करून पितरांसाठी दिवा देखील लावायचा आहे. कणकेचा दिवा आपल्याला लावायचा असतो.
त्यानंतर बऱ्याच भागांमध्ये कणकेचे दिवे बनवण्याची सुद्धा पद्धत आहे. तर कणकेचे जे दिवे आहेत तर ते तुम्ही नुसते गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडीशी हळद टाका, मीठ टाकायची गरज नाही. आणि यानंतर एक मुखी दिवा जो असतो तो तुम्हाला बनवून घ्यायचा आहे किंवा दुसऱ्या पद्धतीने गव्हाचं पीठ घेतलं त्यामध्ये गुळाचं पाणी करून तुम्ही गोड दिवे देखील बनवू शकता. शक्यतो दीप अमावस्येला गोडच दिवे बनवले जातात. जशी तुमच्याकडे पद्धत असेल त्यानुसार तुम्ही कणकेचे या प्रकारे दिवे बनवू शकता. यामध्ये तुम्ही 5, 7, 9 किंवा 11 याप्रमाणे दिवे जे आहेत तर ते बनवू शकता. आणि या दिव्यांमध्ये तुम्हाला तूप घालायचं असतं, त्यामध्ये फुलवात लावायची असते, कारण या कणकेच्या दिव्यांनी हे जे सर्व दिवे आपण प्रज्वलित केलेले आहेत तर त्या दिव्यांना पूजा केलेली आहे, तर या पूजेला वळायचं असतं. आणि म्हणून या कणकेच्या दिव्यांमध्ये तेलाचा वापर करायचा नाही किंवा लांब वातीचा देखील वापर करायचा नाही. बघा, मनुष्याला म्हणजेच मानवाला तुपाच्या दिव्यानेच ओवाळायचं नसतं आणि देवाला कधी तेलाच्या दिव्याने ओवाळायचं नसतं. नेहमी जर आपल्याला कोणाचं औक्षण करायचं असेल तर मनुष्याला ओवाळण्यासाठी तेलाचाच दिवा वापरायचा आहे आणि देवांना ओवाळण्यासाठी कधीही तुपाच्या निरंजनाने ओवाळायचं असतं. तेलाच्या दिव्याने देवांना कधीही ओवाळायचं नाही. म्हणून या कणकेच्या दिव्यांमध्ये तुम्हाला तूप घालून या कणकेच्या दिव्यांनी तुम्हाला जी आपण पूजा केलेली आहे, दिवे मांडलेले आहेत, तर त्या दिव्यांना ओवाळायचं आहे, कारण आपण अग्निदेवतेचे पूजन करणार आहोत. आता शेवटी दिव्यांची कहाणी ऐकायची असते. ही कहाणी शॉर्टकटमध्ये देते. दिव्यांची कहाणी ऐकल्याशिवाय आपली ही दीप अमावस्येची पूजा जी आहे तर ती पूर्ण होत नाही. कहाणी ऐकून झाल्यानंतर आपली पूजा पूर्ण होते. जो काही नैवेद्य आपण अर्पण केलेला आहे, मग तो लाह्यांचा असेल, दुधाचा असेल, तर तो आपल्या घरातील सर्वजण जे आहेत तर ते प्रसाद म्हणून खाऊ शकता. ही पूजा जर तुम्ही सकाळी केलेली असेल तर संध्याकाळी दिवे लागण्याची जी वेळ आहे त्यावेळेला परत त्या दिव्यांमध्ये तेल टाका. तर परत संध्याकाळी हे दिवे जे आहेत तर ते आपल्याला प्रज्वलित करायचे आहेत आणि दिव्यांना हळदी कुंकू वाहून परत एकदा नमस्कार करायचा आहे. दीप अमावस्येला संध्याकाळी शुभंकरोती प्रार्थना म्हणून घरातले जे काही दिवे, घरातले जे काही मुलं मुली असतील त्यांचा आपल्याला औक्षण करायचं आहे. जसं आपण वाढदिवसाच्या दिवशी मुलांना चौरंगावरती किंवा पाटावरती बसवतो, त्यांच्या कपाळी आपण हळद कुंकू अक्षदा लावत असतो, त्यानंतर ओवाळणी करतो आणि त्यानंतर काहीतरी गोड पदार्थ मुलांच्या तोंडामध्ये टाकतो. अगदी अशाच प्रकारे घरातले सर्व मोठे मुलं असतील, छोटे मुलं असतील, मुली असेल तर त्यांची पूजा जी आहे आपल्याला करायची आहे. कारण मुलं आणि मुली हे वंशाचे दिवे असतात. मुली वंशांच्या पंथी असतात असं म्हटलं जातं आणि मुलं जे आहेत तर ते वंशाचे दिवे असतात. म्हणून दीप अमावस्येला या दिवशी मुलांचं औक्षण जे आहे तर ते आवर्जून केलं जातं.
त्यांच्यामुळे आपल्या वंशाची वृद्धी होते. त्यामुळे आपल्या घरातील मुला मुलींचे सुद्धा तुम्हाला पूजन करायचे आहे. मुलांना ओवाळण्यासाठी या दिवशी कणकेचा दिव्याचाच वापर करायचा आहे. थोडंसं गव्हाचं कणिक घ्या, त्यामध्ये तुम्हाला तेल घालायचं आहे, दुहेरी कापसाची वात लावायची आहे आणि दिव्याने तुम्हाला मुलांना ओवाळायचे आहे. एकच दिवा घ्यायचा आहे. 5 किंवा 7 दिवे तुम्हाला बनवायची गरज नाही. एकच दिवा तुम्हाला बनवून घ्यायचा आहे आणि त्याच दिव्याने तुमच्या घरात 2 मुलं असेल, 3 मुलं असेल, सर्वांना तुम्हाला याच दिव्याने ओवाळायचं आहे. मुलांच्या कपाळी गंध लावा, गंधावरती अक्षदा लावायच्या आहेत. एखादा गोडाचा पदार्थ हा मुलांना खाऊ घालायचा आहे. जेव्हा आपण घरामध्ये अशी दिव्यांची रास मांडून पूजा करतो तेव्हा ते पाहून अतिशय प्रसन्न वाटतं. या सगळ्या गोष्टी करताना आपल्याकडून काही चूक झाली असेल तर देवांना पूजा झाल्यानंतर फक्त हात जोडून मनापासून प्रार्थना करायची आहे की हे देवा, माझ्या यथाशक्तीने मी हे साध्या भोळ्या भक्तीने मनाने ही पूजा केलेली आहे. यामध्ये जर काही चूक झाली असेल माझ्याकडून तर ती क्षमा असावी, तर ती आपल्याला पूजेमध्ये मागायची असते. कारण आपण माणूस आहे तर आपल्याकडून काही ना काही चुका या होऊ शकतात. पूजा झाल्यानंतर आपण संध्याकाळी किंवा सकाळी दिव्यांची जी आरती आहे तर ती आरती आपल्याला म्हणायची आहे. आणि या पूजेचे उत्तर पूजा सांगता जी आहे तर ती दुसऱ्या दिवशी करायची असते. आंघोळ झाल्यानंतर सगळी फुलं वगैरे निर्माल्यामध्ये टाकायचे आहेत. जो काही नैवेद्य आपण अर्पण केलेला आहे तर तो प्रसाद म्हणून आपल्याला त्याच दिवशी संध्याकाळी किंवा उत्तर पूजा झाल्यानंतर खायचा आहे. जे दिवे आहेत तर ते व्यवस्थित स्वच्छ करून आपल्याला पुन्हा वापरायचे आहेत. जेव्हा आपण पूजा पाठ करून तेव्हा पूजेमध्ये दिवे वापरायचे आहेत. जे काही कणकेचे दिवे आपण बनवले आहेत तर त्यातील वाती काढून घ्यायच्या आहेत आणि ते दिवे तुम्हाला गाईला खाऊ घालायचे आहेत. किंवा बऱ्याच ठिकाणी हे गोड दिवे बनवलेले असतात, उकडलेले असतात आणि म्हणून बरेच जण या दीप अमावस्येला संध्याकाळी पूजा झाल्यानंतर हे दिवे जे आहेत तर ते प्रसाद म्हणून देखील खात असतात. तुमच्याकडे जी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्हाला दिव्यांची विल्हेवाट लावायची आहे. तसेच या अमावस्येच्या दिवशी उपवास ठेवल्याने मृत पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळत असते असं मानलं जातं. या दिवशी झाड लावून ग्रहदोष शांती असं देखील म्हटलं जातं. तसेच या दिवशी केळी, पिंपळ, लिंबू तसेच तुळशीचं रोप देखील लावलं जातं. काही ठिकाणी आषाढ अमावस्येला तुळशी किंवा पिंपळाच्या झाडाला 108 प्रदक्षिणा देखील केल्या जातात.
गरुड पुराणानुसार जे आषाढ अमावस्येला व्रत करतात, पूजा करतात, दान करतात त्यांना सर्व प्रकारचे दोष आणि पापांपासून मुक्त केले जाते असं म्हटलं गेलं आहे. त्यामुळे आपल्याला आवर्जून हे उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. तसेच या आषाढ अमावस्येला पिंपळाच्या झाडाखाली देखील आपल्याला दिवा लावायचा आहे. पिंपळाच्या झाडाखाली तेलाचा दिवा लावणे खूप शुभ मानले जाते. दिवा लावताना त्यात एक लवंग हे आवर्जून टाका. वृक्षाला प्रदक्षिणा करा. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. त्यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि प्रखर पितृदोष हा दूर होतो. तसेच या दिवशी भगवान शिवांची देखील पूजा केली जाते. शिवलिंगावरती काळे तीळ, बेलपत्र, दुधाने अभिषेक करा. ओम नमः शिवाय या मंत्राचा जास्तीत जास्त जप करा. तसेच या दिवशी कुत्र्याला गूळ आणि पोळी आवर्जून खायला द्या, कारण या दिवशी आपले पूर्वज कोणत्याही रूपामध्ये आपल्याला भेटायला येत असतात. जसे की कावळा, कुत्रा किंवा गाय यांच्या स्वरूपात ते आपल्याला भेटत असतात आणि त्यांना जर आपण काही वस्तू खायला घातल्या तर आपल्या जीवनातील सर्व संकटे जे आहेत तर ते नाहीसे होतात. त्यात तसेच जवळ नदी असेल आसपास तर तुम्ही पिठाचे गोळे जे आहेत तर ते आवर्जून नदीमध्ये सोडा. तिथे तलावामध्ये जे मासे असतात तर ते पिठाचे गोळे खाऊ लागतात आणि ते खूप शुभ मानलं जातं. आपल्याला पितरांचा आशीर्वाद मिळत असतो. आपल्या जीवनात सुख आणि समृद्धी आहे तर ती देखील नांदत असते. तर अशा पद्धतीने पूजा केल्याने आपल्या घरामध्ये सुख, आनंद, समृद्धी भरभरून येत असते. वाईट गोष्टी, नकारात्मकता ज्या आहेत तर ते दूर होते. आपल्या आयुष्यातील अंधार जो आहे तर तो देखील नष्ट होतो. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम. जय श्री हनुमान. जय श्री कृष्ण. जय माता लक्ष्मी.